नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी संदर्भातील ही बातमी आहे. अमरावती जिल्ह्यातील दोन हजार पाचशे ब्याण्णव अंगणवाडी केंद्रापैकी आठशे त्र्याहत्तर ठिकाणी वीज पुरवठा नसल्याने अंधार पसरला आहे, तर दोनशे अठ्ठ्याहत्तर अंगणवाडी केंद्रात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याचे वास्तव समोर आले आहे. परिणामी अंगणवाडी केंद्राकडे शासनाचे दुर्लक्ष असल्याने चिमुकले सोयीसुविधापासून वंचित आहेत. महिला व बालकल्याण विभागांतर्गत ग्रामीण भागात दोन हजार पाचशे ब्याण्णव अंगणवाडी केंद्रे कार्यान्वित आहेत. यापैकी आज घडीला एक हजार चारशे सहासष्ट ठिकाणीच वीज जोडणी आहेत, तर आठशे त्र्याहत्तर केंद्रामध्ये अंधार असून यामध्ये अडुसष्ट केंद्रे भाड्याचे ठिकाण आहेत, तर शहाऐंशी केंद्रे शाळेत कार्यरत असून इतर ठिकाणी नव्याण्णव कार्यरत आहेत. याशिवाय दोन हजार तीनशे चौदा आरोग्य केंद्रात पिण्याच्या पाण्याची सुविधा असली तरी अजूनही दोनशे अठ्ठ्याहत्तर अंगणवाडी केंद्रात पिण्याच्या पाण्याचा अभाव आहे. त्यामुळे अंगणवाडीत शिकणाऱ्या चिमुकल्यांची तहान बाहेरून पाणी आणून भागवावे लागत आहे. एकीकडे अंगणवाडी केंद्रामध्ये डिजिटल शिक्षण देण्याचा प्रयत्न होत असताना अनेक अंगणवाडी केंद्राच्या भिंती पोलके केल्या आहेत. असे असताना मात्र वीज आणि पिण्याच्या पाण्याचा अभाव असल्याचे विविध अडचणींना सामना करावा लागत आहे. यामुळे याकडे शासन व प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. दोनशे अठ्ठ्याहत्तर अंगणवाड्या नळ जोडणीविना. जिल्ह्यातील पंचवीसशे ब्याण्णव अंगणवाड्यामध्ये शंभर टक्के नळ जोडणी झालेली नाही. दोनशे अठ्ठ्याहत्तर ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा अभाव असल्याचे यांचा अंगणवाडीतील पोषण आहार शिजवण्यासह चिमुकल्यांची तहान भागवण्यासाठी कसरत होत आहे. त्यात चांदूर बाजार तालुक्यात सर्वाधिक चोपन्न ठिकाणी नळ जोडणी नाही, तर धारणी तालुक्यातील दोनशे तेहतीस अंगणवाडी केंद्रापैकी सर्वाधिक एकशे अडुसष्ट ठिकाणी विजेचा अभाव आहे. तर हा होता अंगणवाडीविषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.